नमस्कार मंडळी, राम राम. अ, हा व्हिडिओ मी ऍक्च्युली व्ह्यूज साठी शूट नाही करत आहे. तर अ, काही माझ्या मराठी बंधूंनी आणि भगिनींनी बहिणींनी मला मेसेज केले होते की दादा खूप प्रयत्न करतोय पण आमचं चॅनल मोनेटाईज होत नाही, काही बेसिक गोष्टी सांग आम्हाला ऍटलिस्ट. मी त्यांना हे पण सांगितलं, बाबा मी ह्या गोष्टीमध्ये मास्टर नाहीये, पण त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली, दादा तू कसं चॅनल मोनेटाईज केलंस किंवा तू काय काय गोष्टी केल्यास त्या गोष्टी आम्हाला सांग, म्हणजे आम्हाला त्या गोष्टीतनं काहीतरी शिकता येईल, आम्हाला काहीतरी त्या गोष्टीतनं नॉलेज येईल. तर ह्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, ज्यांना गरज आहे त्यांनी संपूर्ण बघा. आणि अजून काही गोष्टी माझ्या राहिल्या असतील, तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर मंडळी, सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रत्येकाचे चॅनेल हे वेगवेगळ्या कॅटेगरीचे आहेत. काही लोकांचे चॅनेल फक्त रील्सवर चालतायत, काही लोक लॉंग व्हिडिओ पण करतायत, काही लोकांचे टेक्निकल आहेत, काही लोकांचे एज्युकेशनशी रिलेटेड आहेत, काही लोक कॉमेडी व्हिडिओ बनवतायत. तर प्रत्येकाचे चॅनेल हे जरी वेगवेगळ्या कॅटेगरीचे असले तरी पण प्रत्येकासाठी क्रायटेरिया मॉनिटायझेशनचा सेमच आहे. तर बेसिक क्रायटेरिया काय आहे की बाबा आपल्याला कमीत कमी एक हजार सबस्क्रायबर करायचे, एका वर्षामध्ये चार हजार तासांचा वॉच टाइम करायचा आहे, किंवा जर शॉर्ट्सच्या माध्यमातून आपल्याला चॅनल मोनेटाईज करायचं असेल तर कमीत कमी आपल्याला तीन महिन्यामध्ये टेन मिलियन म्हणजेच एक करोड व्ह्यूज करायचे. तर आता काय होतंय की लोक प्रयत्न करतायत की बाबा लॉंग व्हिडिओच्या माध्यमातनं किंवा लाईव्हच्या माध्यमातनं चार हजार तासाचा वॉच टाइम कंप्लीट करण्याचा किंवा नाईन्टी डेज मध्ये आपल्याला टेन मिलियन व्ह्यूज करायचे, तर ते टेन मिलियन व्ह्यूज कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचे त्यांना रीच मिळत नाहीये, त्यांचे व्हिडिओज व्हायरल होत नाहीये. म्हणजे काही वेळेला असं होतंय की बाबा पाच हजार व्ह्यूज आले, चार हजार व्ह्यूज आले, काही लोकांचे हजारच व्ह्यूज आले किंवा एका दिवसातच हजार व्ह्यूज आले, पण पुढे जाऊन ते व्ह्यूज येणं थांबलं. तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच आहे बऱ्याच क्रिएटरचा, स्पेशली मराठी क्रिएटरचा, आपल्या मराठी बंधूंचा आणि भगिनींचा हाच प्रॉब्लेम आहे. बाबा माझे हजार व्ह्यूज येत आहेत पहिल्या दिवसामध्ये किंवा तीन तासामध्ये, चार तासामध्ये, त्यानंतर दादा माझं चॅनेलच म्हणजे मला व्हिडिओलाच व्ह्यूज येत नाही, माझं चॅनेल लोकांपर्यंत पोहोचत नाहीये. तर मी तुम्हाला काही बेसिक गोष्टी सांगतो की सगळ्यात महत्वाची गोष्ट, अशा टॉपिक वरती रील बनवा किंवा अशा टॉपिक वरती व्हिडिओ बनवा, लॉंग व्हिडिओ बनवा की जे सध्या ट्रेंडिंग मध्ये. तर आता सध्या जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर नवरात्री होती, त्यावेळी नवरात्रीचे व्हिडिओ ट्रेंडिंग मध्ये होते, गणपती गेले तर गणपतीचे व्हिडिओ ट्रेंडिंग मध्ये होते. आता ट्रेंडिंग मध्ये काय येणार आहे, तर ट्रेंडिंग मध्ये आता दिवाळीशी रिलेटेड, दिवाळीची खरेदी म्हणा, दिवाळीसाठी मी ही शॉपिंग केली, दिवाळीमध्ये ह्या या गोष्टी असतात, अशा प्रकारचा फराळ आम्ही बनवतो, लॉंग व्हिडिओसाठी मी काही सजेशन देतोय, अशा प्रकारचा फराळ आम्ही बनवतो. तर ह्या गोष्टी ज्या ट्रेंडिंग मध्ये येणार आहेत त्या गोष्टीची तयारी तुम्ही आत्तापासून सुरू करा.
जर आपल्याला शॉर्ट्सच्या माध्यमातून आपलं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे तर मी काही टिप्स देतो. महत्वाची गोष्ट अशी आहे की ट्रेंडिंग गाण्यावरती जर तुम्ही रील्स बनवल्यात, तुम्ही शोधा ट्रेंडिंग गाणी तुम्हाला मिळतील युट्यूबवरती. ट्रेंडिंग गाण्यावरती जर आपण रील्स बनवल्या किंवा ट्रेंडिंग गोष्टीवरती जर आपण रील्स बनवल्या तर चान्सेस असतात की आपले शॉर्ट्स किंवा व्हिडिओ जे असतात ते जास्तीत जास्त व्हायरल होण्याचे. तर ते तुम्ही सर्च करायचंय, बाबा मला ट्रेंडिंग मध्ये काय मिळतंय, ती गाणी आपण जास्तीत जास्त करायची. अजून एक महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला आपण दुसऱ्यांच्या आवाजातले रील्स करतो ना, त्यावेळी युट्यूबला कालांतराने माहिती पडतं की स्वतःचे एफर्ट्स आम्ही आपण कमी वापरतोय. ठीक आहे, तर आम्ही पण सुरुवातीचे काही महिने दुसऱ्यांच्या आवाजातले व्हिडिओ केले, पण आम्हाला एका वेळी ही गोष्ट लक्षात आली की बाबा त्यामध्ये ना आपण फेमस नाही होत आहे, आपण दुसऱ्यांच्या आवाजातले व्हिडिओ करतोय तर आपण दुसऱ्यांना एका प्रकारे फेमस करतोय. बघा आता प्रत्येक जण स्वतःचा चॅनल चालवतोय तर त्याची इच्छा हीच असते की बाबा मला आता फेमस व्हायचंय किंवा मला आता चॅनल मोनेटाईज करायचंय आणि मला पैसे कमवायचे. तर माझं सजेशन हेच राहील आता की बाबा तुम्ही ना स्वतःच्या आवाजातले भले कसेही व्हिडिओ असू द्या, स्वतःच्यातल्या आवाज स्वतःच्या आवाजातल्या व्हिडिओकडे लक्ष द्या. भले थोडेसे मागे पुढे होतील, भले टेक्निकल काही गोष्टी आपल्याला कळत नसतील एडिटिंगच्या किंवा काही, पण याचा फायदा तुम्हाला भविष्यामध्ये नक्की होईल. तर ज्यांना पण रीलच्या माध्यमातून चॅनल मोनेटाईज करायचंय किंवा ज्यांना पण रीलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचंय त्यांनी दोन गोष्टी लक्षात ठेवा. जर सॉन्ग करत असाल तर ट्रेंडिंग सॉन्गवर लक्ष द्या, आणि जर स्वतःच्या आवाजातले जर तुम्ही रील करत असाल, म्हणजे आवाजातल्या रील करत असाल दुसऱ्यांच्या आवाजातल्या, तर ते कमी करा आणि स्वतःच्या आवाजातल्या रील्सकडे, स्वतःच्या आवाजातल्या व्हिडिओकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. थोडंसं एडिटिंगकडे लक्ष द्या. एडिटिंगसाठी मी काही सॉफ्टवेअर सांगतो, ते सॉफ्टवेअर तुम्ही वापरू शकता. कॅपकट माझा फेवरेट आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी कॅपकट खूप चांगल्या प्रकारे वापरला तर कॅपकट माझा सगळ्यात जास्त महत्वाचा मला वाटतो. व्हिडिओ गुरु मला खूप चांगला वाटतो. हे दोन सॉफ्टवेअर जर तुम्ही वापरले तर बऱ्यापैकी तुम्ही एडिटिंग करू शकता, बऱ्यापैकी तुमच्या व्हिडिओला एक वेगळा लुक देऊ शकता, वेगवेगळे इफेक्ट टाकू शकता, वेगवेगळे फिल्टर लावू शकता, किंवा कलरचं कॉम्बिनेशन, समजा तुमचा व्हाईटनेस जास्त आलाय, ब्राईटनेस जास्त आलाय, कॉन्ट्रास्ट कमी आलाय, या गोष्टी तुम्ही जर एडिट करायच्या असेल तर या गोष्टी तुम्ही त्या सॉफ्टवेअरमधून एडिट करू शकता. एकंदरीतच मला सांगायचं झालं तर व्हिडिओसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आपले एफर्ट्स महत्वाचे आहेत. दुसरी गोष्ट ट्रेंडिंग टॉपिक घेणं महत्वाचं आहे. बघा एखादा व्हिडिओ जरी आपला व्हायरल झाला तरी आपलं चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. माझं पर्सनल ओपिनियन आता हे झालेलं आहे, तुम्ही म्हणाल की तुम्ही पण तर दुसऱ्यांच्या आवाजातले व्हिडिओ केलेले आहेत, माझं पर्सनल ओपिनियन आता हे झालेलं आहे की मॅक्झिमम स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ करा. स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ केल्यानंतर लोकांपर्यंत तुमचा आवाज पोहोचेल.
ठीक आहे. महत्वाची गोष्ट काय होतं, ज्यावेळी तुम्ही दुसऱ्यांच्या आवाजातले व्हिडिओ करता त्यावेळी लोकांपर्यंत तुमचा आवाज नाही पोहोचत, दुसऱ्यांचा आवाज पोहोचतो. तर लोकांच्या कानामध्ये तुमचा आवाज फिट झाला पाहिजे, यासाठी स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ करा. ही खूप इम्पॉर्टंट टीप आहे. हे माझ्या भले श- खूप उशिरा लक्षात आलं, पण माझ्या लक्षात आलं, आमच्या लक्षात आलं. स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ करा आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा की व्हिडिओमध्ये एक क्वालिटी मेंटेन करण्याचा क्वालिटी मेंटेन करण्याचा एक प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट, ट्रेंडिंग व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपलं चॅनेल लवकरात लवकर मोनेटाईज होईलच. तर मी माझ्या सर्व तमाम मराठी बांधवांना आणि भगिनींना या व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. तुमचं सर्वांचं चॅनेल लवकरात लवकर मोनेटाईज होऊ दे आणि सर्वांना भरभरून पैसे येऊ दे, ही मी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, बेस्ट ऑफ लक.